Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या साड्यांमध्ये कोणते पॅटर्न आणि साड्यांचे कोणते रंग जास्त ट्रेंडिंग आहेत हे आपण आवर्जून जाणून घेत असतो, कारण सध्या मार्केटमध्ये रोजच साड्यांचे ट्रेंडिंग पॅटर्न येत असतात आणि एखादी नवीन साडी घ्यायची असेल तर सध्याचा साडीचा ट्रेंडिंग पॅटर्न आणि ट्रेंडिंग कलरमध्ये साडी घ्यायला प्रत्येकालाच आवडते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे ट्रेंडिंग कलर्स कोणतेही पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, चिकू कलर. सध्या काठपदर किंवा पैठणी साडीमध्ये हा चिकू कलर खूपच ट्रेंडमध्ये आहे. जर तुम्ही गणपती फेस्टिवल किंवा विजयदशमी दसऱ्याला नवीन साडी घेणार असाल तर यामध्ये तुम्ही हा कलर ॲड करू शकता. नंबर दोन, पिस्ता कलर. सध्या पिस्ता कलरच्या साड्या देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. फॅन्सी, डिझायनर, काठपदर अशा सर्वच प्रकारच्या साड्यांमध्ये हा कलर पाहायला मिळतो. हा पेस्टल आणि खूप सुंदर असा कलर आहे. या रंगाच्या साड्या अंगावर हाय क्लास आणि स्मार्ट लुक देतात. नंबर तीन, लव्हेंडर कलर. लव्हेंडर कलर हा देखील स्त्रियांचा आवडता आणि सध्याचा ट्रेंडिंग कलर आहे. सध्या लव्हेंडर कलरमध्ये साड्यांचे बरेच नवनवीन पॅटर्न मार्केटमध्ये येत आहेत. काठपदर साडीमध्ये, कांजीवरम, बनारसी, जॉर्जेटमध्ये देखील या कलरच्या साड्या खूप सुंदर वाटतात. याशिवाय पार्टीवेअर साड्यांमध्ये हा कलर नेहमीच ट्रेंडी आणि सुंदर वाटतो. नंबर चार, गोल्डन कलर. सध्या गोल्डन रंगाच्या साड्या देखील खूपच ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये टिश्यू सिल्क आणि अशा क्रंची शिफॉन पार्टीवेअर साड्यांचे पॅटर्न अधिक फॅशनमध्ये आहेत. गोल्डन कलर हा रिच आणि खूपच रॉयल आणि हाय क्लास वाटतो. सध्या ट्रेंडिंग असणाऱ्या जिम्मीचू साडीमध्ये देखील हा गोल्डन कलर अवेलेबल आहे. नंबर पाच, पेट्रोल ब्ल्यू कलर. सध्या पैठणी, सिल्क, काठपदर साडीमध्ये हा नवीन पेट्रोल ब्ल्यू कलर ॲड झालेला आहे. तक्षशिला आणि पैठणीमध्ये हा कलर पाहायला मिळतो. नंबर सहा, अंजेरी कलर. सध्या काठपदर आणि सिल्क साड्यांमध्ये चिकू कलरप्रमाणेच अंजेरी कलर देखील ट्रेंडमध्ये आहे. काठपदर साडीमधील हा नवीन कलर तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्की ॲड करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.